नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचार वेदच्या ताणाचं काम तमाम या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर आपण काल पाहिलं की रोजच्या जीवनात काही अशी जीवन मरणाची समस्या आपल्यासमोर नसते, समोर वाघ नसतो आपल्या, पण तरीसुद्धा आपण FOF मोडमध्ये जातो आणि याला Amygdala Hijack असं म्हणतात. मेंदूचे Amygdala आणि Frontal Lobes या सगळ्या प्रक्रियेमध्ये काम करतात. Amygdala या भागात भावना साठवल्या जातात आणि त्यांचा अर्थ लावला जातो आणि भावनांना प्रतिक्रिया काय द्यायची हे साठवलं जातं. खास करून राग, भीती आणि ताण या भावनांवर कशी प्रतिक्रिया द्यायची हे हा भाग ठरवतो. आदिमानवाला जंगलात कायम जीवाची भीती होती आणि त्यामुळे जीव वाचवण्यासाठी FOF mode हा एक ऑटोमॅटिक रिस्पॉन्स होता आणि त्यामुळे अतिशय कमी वेळात फारसा विचार न करता आपला जीव पटकन वाचवता यायचा. Frontal Lobes या भागात विचार केला जातो, तर्क लावला जातो, निर्णय घेतले जातात. या भागामुळे भावनांवर विचार करणं शक्य होतं. अमिगडालाप्रमाणे क्विक ॲटोमॅटिक रिस्पॉन्स तो देत नाही. याला रिस्पॉन्स द्यायला थोडा वेळ लागतो. पण जेव्हा भीती वाटते, ताण येतो, ॲमिगडालाला लगेच FOF mode active करायचा असतो. तो ताण, भीती कशामुळे आली आहे याचा विचार Frontal Lobes करतात, Amygdala नाही. आता वर्क deadlines, रिलेशनशिप स्ट्रेस, समोरच्याचे तिरके कटू शब्द, टीका टोमणे, समोरच्याकडून वेळेत न मिळालेलं पेमेंट, रस्त्यावर गाडी चालवताना एखाद्याने आपल्याला कट मारणं, अनोळखी लोकांबरोबरची मीटिंग, स्टेजवर उभं राहून बोलणं, आयुष्यातले कठीण प्रसंग, या सगळ्याला हा जो Amygdala आहे तो आपल्याला खायला उभ्या असलेल्या वाघाचं स्वरूप देतो आणि Amygdala प्रचंड ताण निर्माण करतो. So when we are in fight or flight mode, What do you think? You use conscious reasoning or reflex behavior? <laughs> FOF मोडमध्ये आपण तर्कशुद्ध विचार करण्याच्या भानगडीत पडतच नाही. आपल्याला त्वरित लगेच सोल्युशन हवं असतं. <laughs> आपण अधिकाधिक ताण घेतला तर Amygdala फ्रंटल लोब्सना डिसेबल करतो. समोर खरंच वाघ आहे का नाही याचा मेंदूला विचार करायला वेळच देत नाही आपण. आपण तातडीने रिफ्लेक्स मोडमध्ये जातो आणि मग मेंदू स्ट्रेस हार्मोन रिलीज करून टाकतो, कारण या वाघापासून जीव लवकरात लवकर वाचवायचा असतो ना. <laughs> विचार करणं, तर्क लावणं यात वेळ घालवायचा नसतो. त्याला पटकन निर्णय घ्यायचा असतो. लवकरात लवकर या वाघापासून त्याला सुटका करून घ्यायची असते. आपल्याला खूप राग येतो किंवा खूप भीती वाटते, हृदयाचे ठोके वाढतात, BP वाढतं, श्वासोच्छ्वास जोरात व्हायला लागतो, डोळे विस्फारतात, हातपाय कापायला लागतात, घाम येतो, हातापायाचे स्नायू घट्ट होतात, क्रॅम्प्स पण येऊ शकतात. आणि हे सगळं समोर उभ्या असलेल्या काल्पनिक वाघाशी लढण्यासाठी होतं. आणि त्यामुळे ताण घेतल्याने आपल्या बुद्धीला कुलूप पडतं. म्हणजेच तुम्ही तणावाखाली असता तेव्हा तुम्हाला तर्कशुद्ध विचार करता येत नाही. अर्थातच when you are stressed you are less intelligent. तुमची हुशारी, बुद्धी, विचारशक्ती मंदावते. <laughs> मग आता काय करायचं? हे जे बुद्धीला कुलूप पडतं ते कसं काय उघडायचं, किंवा हे कुलूप लागूच नाही यासाठी काय करायचं? FOF मोडमध्ये जाण्यापासून स्वतःला थांबवता येऊ शकतं का? कोणकोणते उपाय आहेत यासाठी? पाहूया उद्यापासून. तोपर्यंत शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.